जळगाव शहरातील पाणीपुरवठा करणारी ब्रिटिश पाईपलाईन चोरून नेण्याचा प्रयत्न असलेल्या सहा जणांना मनपा अधिकारी आणि पोलिसांनी रंगे हात पकडल्याने जळगावात खळबळ उडाली आहे जळगाव शहराच्या लगत असलेली गिरणा नदी काठावर असलेल्या गिरणा पंपिंग क्षेत्रात शहराच्यापर्यंत येणारी ब्रिटिश काळापासूनची पाणीपुरवठा यंत्रणा ही अस्तित्वात आहे मात्र ही यंत्रणा जुनी झाली असल्याने आणि लोकसंख्या वाढल्याने या ठिकाणून नव्यानी पाईप लाईन टाकण्यात आली आहे असे असले तरी जुनी पाईपलाईन यंत्रणा ही जमीनमध्येच असल्याने काही जणांच्या लक्षात आले असून त्यांनी ही पाईपलाईन जे बीच्या मशीनचा वापर करून खोदून देण्याचा प्रयत्न करत असताना मनपा अधिकाऱ्यांना याबाबतीत माहिती मिळताच त्यांनी याबाबत पोलिसात धाव घेतली असून पाईपलाईन चोरून नेणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केल्याने खळबळ उडाली आहे यासंदर्भात मनपा अभियंता योगेश बोरोले व पोलीस उपअधीक्षक संदीप गावित नेमकं काय बोलले आहे तेच जाणून घेऊयात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने गिरणा पंपिंग रोडवरचं पाईपलाईन जी जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन आहे पाणी पुरवठा करणारी शहराला ही सद्यस्थितीमध्ये बंद आहे मात्र ती जमिनीमध्ये अस्तित्वात आहे अशी पाईपलाईन ही त्या ठिकाणून काढली जात असल्याचं दास आम्हाला तिथून माहिती दिली ती माहितीवरून आम्ही तात्काळ आमचे जे कर्मचारी होते पाणीपुरवठा विभागाचे त्यांना आम्ही त्या ठिकाणी जागेवरती पाठवलं ते पाठवलं असता त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी जे सी बी चालू असल्याचं आणि खोदकाम चालू असल्याचं दिसलं त्यावेळेला आम्ही जे सी बी आणि खोदकाम थांबवून सर्व जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल त्या ठिकाणी जमा केला आणि तो जमा केल्यानंतर पोलिसांना तात्काळ त्याची माहिती दिली पोलिस त्यावेळेला जागेवरती आले त्यांनी जागेवरती येऊन ते माल आणि त्या ठिकाणी काम करणारे लोक यांना पकडलं आणि त्या सर्वांना घेऊन पोलीस स्टेशनला आम्ही मुद्देमालासह जमा केलेला आहे सहा कोण ठेकेदार होता आणि कोणाचे काम तिथे चालू होते आ, आणि कोणाचा हा कॉन्ट्रॅक्ट दिला होता त्या ठिकाणी समक्ष जे जेसीबीचे मालक होते त्या जेसीबीचे मालक आहे त्याचं नाव आहे नरेंद्र पानगडे जेसीबी मालक यांचं नाव आहे त्याच्याबरोबर एक त्याचा ड्रायव्हर होता आणि त्यांच्याबरोबर अक्षय अग्रवाल या जुन्या ठेकेदार होत आहेत जो भंगार साहित्याचं काम करायचा त्या ठेकेदाराचं नाव त्यांनी सांगितलं भंगार साहित्य जेव्हा महानगरपालिकेचं किंवा भंगार साहित्याची विक्री वगैरे होते त्यावेळेला ठेकेदारांमध्ये जो काम करणारा एक व्यक्ती होता तो त्या ठिकाणी आहे असं त्यांनी सांगितलं त्यावेळेला त्यावरून त्या दोन्हींना ज्यावेळेला पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेला त्यांनी अजून त्या ठिकाणी तीन लोकांचे नावं सांगितले त्या तीन लोकांच्या नावाने आणि एकूण अशा पाच लोकांच्या नावाने फिर्यात दाखल करण्यात आलेली आहे ते तीन लोक जे आहेत त्याच्यापैकी एक जेसीबीचा ड्रायव्हर आहे त्याचं नाव एक अक्षय अग्रवाल दुसरा नरेंद्र पानगडे तिसरा रवींद्र चव्हाण चौथा भावेश पाटील आणि पाचवा अमित राठोड सर ही किती अंतराची म्हणजे गेली किंमत काय जर पाहिलं तर गिरणा पंपिंग पासून तर गिरणा टाकीपर्यंत एक साडेतीन ते चार किलोमीटरची लांबी येते या साडेतीन ते चार किलोमीटरच्या लांबी मध्ये जुनी ब्रिटिश कालीन पाइप लाईन होती त्या ब्रिटिशकालीन पाइपलाईन म्हणून गिरणा टाकीवरच्या आपल्या बसक्या टाकीमध्ये पाणी पुरवठा होत होता आणि त्यावरून शहराला पाणी पुरठावायच्या पूर्वी सर आता ही पाईपलाईन होती ना ही म्हणजे त्यांनी चोरून नेली आहे का चोरी करता करतानाच सापडली चोरी करतानाच सापडले आणि तसंच तसा मुद्देमाल हा मी पोलीस स्टेशन मध्ये जमा केला ते तपासामध्ये पुढे पुढे जे काही आलेलं आहे त्याप्रमाणे आता पोलीस कारवाई करताय त्याच्याप्रमाणे चौकशी पण सुरू आहे ही कितीचा मुद्देमाल आहे जवळपास अडीच लाखाच्या आसपास पाईप होते आणि अडीच लाखाचे तिथे जेसीबी असं पाच लाखाचे हे तिथे जमा करण्यात आले हो रामानंदला सुद्धा रामानंद हद्दीमध्ये असा प्रकार घडला होता तो गुन्हा दाखल होता त्यावेळेलाही आम्ही सर्व मुद्देमाल जमा करून आणलेला होता तो पण ताब्यामध्ये आणि तो गुन्हा दाखल दाखल आहे वारंवार या घटना होता जरी पण महापालिका कुठला ॲक्शन मोडवर येत नाही असं वाटत नाही का किंवा महापालिका आणि या जे हे अवैध प्रमाणात करतात त्यांचा साठालोटा असल्याची चर्चा नाही हे मी स्पष्ट न करतो कारण की प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला या घटना घडलेल्या त्या त्या त्यावेळेला मुद्देमालासहित संपूर्ण मुद्देमाल आणि त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की त्या ठिकाणी तुम्ही कोणती चोरी झालेली आणि आता जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तर गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस चोवीस बी एन एस सेक्शन तीनशे तीन दोन तीन औसात पाच अन्य गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ आयार पायच्या समोर जी जुनी पाण्याची लोखंडी पाईपलाईन होती ती जे सीबीच्या सहाय्याने खोदून येथील पाईप काढण्यासंदर्भाने महानगरपालिकेचे उपअभियंता पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश बोरले यांना माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आल्याने त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत अक्षय अगरवाल नरेंद्र पानगडे रवन चव्हाण भावेश पाटील अमीन राठोड सुनील महाजन हे सहा आरोपी आहेत यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेलं आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी आय अनंत आहेरे यांच्याकडे देण्यात आलेला आहे तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे जे आरोपी त्यांची पार्श्वभूमी सदर जे अक्षय अग्रवाल आहे यांची अशी पार्श्वभूमी आहे की ते महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम करत होते इतर आरोपी सर इतर आरोपी त्यांच्या सोबत होते असं ते प्राथमिक तपासात निष्पन्न झाले माहिती आहे पाणी पुरवठा विभागाचे जे उपमेहित आहेत त्यांनी जी माध्यमांना माहिती दिली आणि क्रिया जी केलेली के त्यात सुरुवातीला चार आरोपी होती नंतर त्यात दोन आरोपी वाढले नेमकी हे दोन आरोपी कशा पद्धतीने वाढले त्यांचा सहभाग काय झाले यामध्ये सध्या तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहेत त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत कोणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली जात सध्या गुन्ह्यामध्ये जी नावं निष्पन्न झालेली आहे त्याच्या अनुषंगाने ज्यांची नावं आलेली आहेत त्यांच्याकडे सर्थे सर्थे नाव सुबका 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 है। है। तपास करणार आहे तर हे जे दोन नाव वाढलेले आहेत तांत्रिक माहितीच्या आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेले आहेत असं आपलं म्हणणं आहे याचा नेमका सहसा सध्या तपास हा प्राथमिक स्टेज मध्ये आहे त्याच्यावर भाष्य करणं होणार नाही तपास चालू आहे जसे आमच्या तपासात अपडेट निमित्त आपल्याला अवगत करता सर जे त्यांचं नाव आहे सुनील महाजन त्यांचं पूर्ण नाव काय आरोपी सर सुनील सुखडू महाजन थँक्यू